नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. जालना शहराजवळील नागेवाडी येथे एका युवकावर गोळीबार करून त्याच्या जवळील पंच्याण्णव हजार रुपये घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. ही घटना काल रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली असून या घटनेबद्दल पोलिसांना तब्बल बारा तासानंतर माहिती मिळाल्याचे समोर आले.
जालना जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. विविध गुन्हेगारी घटना घडत असताना आता चोरटे देखील गोळीबार करू लागले आहेत. जालना शहराजवळील नागेवाडी येथे चोरट्यांनी एका युवकावर गोळीबार करत युवकाला गंभीर जखमी केलं. शिवाय या युवकाजवळील पंच्याण्णव हजार रुपये घेऊन त्याने धूम ठोकली. विशेष म्हणजे या घटनेबाबत पोलिसांना तब्बल बारा तासानंतर माहिती मिळाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. तर गंभीर जखमी युवकावर छत्रपती संभाजीनगर येथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहे. इम्रान शेख एजाज असे युवकाचं नाव असून तो छत्रपती संभाजीनगर येथून परतला होता. स्क्रॅपच्या गोदामात कार उभी करून दुचाकीवर घरी जात असताना नागेवाडी या तरुणावर गोळीबार करण्यात आला. तीन दरोडेखोरांना हा गोळीबार केल्याची माहिती समोर आली. आज दुसऱ्या दिवशी पोलिसांनी जाऊन गंभीर जखमी असलेल्या तरुणाचा जबाब नोंदवल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आज पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.
रात्री नागेवाडी परिसरामध्ये काय गोळीबाराची घटना घडली, काय घटना घडली, आपण स्थळ पाहणी सुद्धा केली.
नागेवाडी येथे मध्ये येथील एक शेख इम्रान शेख इजाज यांच्यावर उपचार चालू आहेत छत्रपती संभाजीनगर येथे. तिथं ते जबाब घेण्यासाठी पी एस आय चंदन जिरायचे गेलेले आहेत. त्यांच्या जबाबामध्ये स कळवलेलं आहे की ते नागेवाडी इथून त्यांच्या घराकडे येत असताना छत्रपती संभाजी कडे जाणाऱ्या जालन्याकडून जाणाऱ्या रोडवर त्यांच्यावर तीन अज्ञात इसमांनी रस्ता अडवून त्यांना त्यांच्याकडचे पंच्याण्णव हजार रुपये घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना छातीमध्ये जखम झालेली आहे. ही जखम एक्झॅक्टली कशाची आहे हे अजून माहिती करणं चालू आहे आणि त्या माहिती झाल्यावरच ती जखम क कोणत्या हत्याराने झाली किंवा कशाने झालेली आहे ह्यानंतरच पुढील तपासामध्ये निष्पन्न झाल्यावरच माहिती कळून येईल. ते अज्ञात आरोपीचा शोध घेणं चालू आहे. स्पॉटची पाहणी केली, स्पॉटवर अद्यापर्यंत कोणतीही मिळून आली नाही किंवा फिर्यादी हे छत्रपती संभाजीनगर येथे असल्यामुळे ते आपल्याला स्पॉट निश्चित अजून कळत नाही आहे कोणता आहे तर.
जालन्यात तब्बल नऊशे कोटींचा सिडको जमीन अधिग्रहण घोटाळा होत असून या जालना शहरातील भूमाफियांचा हात असल्याचा आरोप माजी आमदार संतोष सांबरे यांनी केलाय. संबंधिताची आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी करून रक्कम वसूल करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी आता माजी आमदार संतोष सांबरे यांनी एका पत्रकार परिषदेत केली आहे.
जालना शहरात खरपुडी येथे सिडको प्रकल्पाच्या उभारणीकरिता काही भूमाफियांनी संगनमत करून व्यवहार नसतानाही डिनोटिफाईड झालेला प्रकल्प अधिकारी आणि अहवाल तयार करणाऱ्या खासगी कंपनीशी आर्थिक संगनमत करून अत्यंत चुकीचा आणि बोगस आर्थिक व्यवहाराचा अहवाल तयार करून घेऊन सिडकोची दिशाभूल केली आहे आणि जमीन अधिग्रहणाच्या नावाखाली धनदांडग्या उद्योजक भूमाफियांनी एकत्र खरेदी केलेल्या जमिनी येलो करून सिडको प्रकल्पाच्या नावाखाली जवळपास नऊशे कोटींचा जमीन घोटाळा केलाय, असा आरोप माजी आमदार संतोष सांबरे यांनी केला. सिडकोने सुरुवातीला नेमलेल्या अर्न्स्ट अँड यंग कंपनीने जालन्यातील खरपुडी येथील सिडको प्रकल्प पाण्याची उपलब्धता नसणे, जमिनीचे दर, लोकांची क्रयशक्ती, अधिग्रहणाला लागणारा अवाढव्य खर्च, कमी किमतीत शहरात उपलब्ध जमीन, कनेक्टिव्हिटी इत्यादी कारणांमुळे खरपुडी सिडको प्रकल्प शासनाला परवडणारा आणि व्यवहारार्ह नसल्याचा सुस्पष्ट अहवाल सिडको प्रशासन आणि शासनाला सादर केल्यानंतर सिडकोच्या सर्वसाधारण सभेत बोर्ड ऑफ डायरेक्टर यांनी सर्वानुमते सदर प्रकल्प डिनोटिफाईड करण्याबाबतचा ठराव शासनाकडे पाठवला होता आणि शासनाने खरपुडी सिडको प्रकल्प रद्द केला होता. त्यानंतर आर्थिक संगनमत करून आणि अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून केपीएमजी या कंपनीकडून आर्थिक गैरव्यवहार करून खोट्या बनावट आणि बोगस आर्थिक व्यवहार्यता अहवाल तयार करून सिडको आणि शासनाची दिशाभूल करून रद्द झालेला आणि व्यवहार नसलेला प्रकल्प नियमबाह्य पद्धतीने परत एकदा नोटिफाईड करून घेतला. भूमाफियांनी येलो जमिनीचे कोट्यवधी रुपये एकरी मिळत असून शेतकऱ्यांना ग्रीन जमिनीचा कवडीमोल मावेजा मिळतोय. व्यवहार नसलेले शेकडो एकर जमीन सिडकोच्या आणि शासनाच्या माथी मारून नऊशे कोटींचा जमीन घोटाळा भूमाफियांनी केला असून या संपूर्ण प्रकरणाची आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून सखोल चौकशी करावी आणि संबंधितांकडून मावेजा रक्कम व्याजासह वसूल करून गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी पुराव्यासह मंगळवारी माजी आमदार संतोष सांबरे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन मागणी करणार आहे, अशी माहिती माजी आमदार संतोष सांबरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
माझं बोलणं योग्य नाही, पण मी तुम्हाला थोडक्यात सगळं सांगतो. शासनाने पहिल्यांदा सिडको अधिकृत करण्यासाठी Ernst and Young company appoint केली, त्रयस्थ संस्था जी इंटरनॅशनल संस्था आहे. त्यांनी अहवाल दिला की जालना शहरामध्ये सिडको हे अनुकूल होऊ शकत नाही, फिजिबल होऊ शकत नाही. आर्थिक व्यवहार्यता तपासणी अहवाल म्हणतो आपण त्याला, इकॉनॉमिकल फिजि फिजिबिलिटी रिपोर्ट. तो फिजिबिलिटी रिपोर्टमध्ये त्यांनी अनेक मुद्दे दिलेले आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही जालना नगरपालिकेला पत्र दिलं की तुम्ही एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी राठी साहेब तुम्ही पाणी उपलब्ध आम्हाला करून देणार का? तर जालना नगरपालिकेचं, त्या काळातली नगरपालिका म्हणतो, त्या जालना नगरपालिकेचं सीओचं असं म्हणणं होतं की आम्ही सिडकोला पाणी देऊ शकत नाही. मग त्यांनी जर सिडकोला पाणीच दिलं नाही तर तुम्हाला पैठणहून पाणी आणण्यासाठी सिडकोला किती पैसे लागणार आहे? सेपरेट त्यांना ती वसाहत निर्माण करायची आहे तर त्यासाठी त्यांना पाणी किती लागणार आहे? तो पाणी जर यांनी नाही दिलं नगरपालिकेने त्यांच्या ह्याच्यातून, तर ते पाणी त्यांना नाथसागरातून आणावं लागेल.
नहीं, बाद में ठराव दिए उन्होंने, पानी दो बोल के.
दो दोन नंबरचा विषय आहे की आपल्या जालना शहरामध्ये आठशे रुपये, हजार रुपये, बाराशे रुपये या दराने जमिनी, येलो जमिनी उपलब्ध असताना त्या ठिकाणी चार चार पाच पाच हजार रुपये स्क्वेअर फीटच्या जागा कोण घेणार आहे हो? तिसरा विषय, जालन्यामध्ये असा कोणता उद्योग आला मोठा की ज्यामुळे जालना शहराची काय म्हणतात त्याला क्रयशक्ती वाढली आपली, की लोक मॉल्स उभे राहिले, लोक खरेदी करतायत, जागा घेतायत, बंगले बांधतायत, बिल्डिंग बांधतायत, असा काही प्रकल्प आलाय का आपल्या जिल्ह्यामध्ये? ड्रायपोर्ट अजून ड्राय पडलेला आहे. काय आहे त्या ड्रायपोर्टमध्ये आणि तिथून काय रोजगार उपत उपलब्ध होणार आहे आपल्याला? मग अर्न्स्ट अँड यंग यंग कंपनीने अनेक मुद्दे आहे, मी सगळे मुद्दे तुम्हाला सविस्तरपणे देतो. तो अहवाल त्यांनी शासना सिडकोला पाठवला आणि सिडकोच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मीटिंगमध्ये तो प्रस्ताव मंजूर झाला आणि त्यांनी शासनाला पाठवलं की हा सिडको प्रकल्प आम्ही करू शकत नाही, म्हणून सिडको प्रकल्प त्या ठिकाणी रद्द झाला.
प्रयागराज येथील कुंभमेळ्याहून सुखरूप परत आलेल्या किसन लांडगे व त्यांच्या सहकाऱ्यांचा नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांच्या वतीनं जालना रेल्वे स्थानकावरती सत्कार करण्यात आला.
प्रयागराज येथे सुरू असलेला कुंभमेळा एकशे चाळीस वर्षानंतर आला असल्याने त्याला एक आगळे वेगळे महत्त्व प्राप्त झाले. यामुळे भारत देशासह विविध विदेशी नागरिक आणि भाविक या ठिकाणी पोहोचत आहेत. त्यामुळे या कुंभमेळ्यात सामील होण्यासाठी जालन्यातून किसन लांडगे, शंकर श्रीमाळी, रमेश बोरगावकर, वैभव राऊत हे चौघे जण प्रयागराज, काशी विश्वनाथ, अयोध्या, वृंदावन धाम, मथुरा, मणिकर्णिका घाट आदी ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन परतलेत. किसन लांडगे आणि त्यांचे सहकारी जालना रेल्वे स्थानकावर आले असता यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत या जालना स्थानकावर प्रयागराज येथून आलेल्या चौघांचं स्वागत आणि सत्कार केला. यावेळी प्रयागराज येथून परतलेल्या भाविकांनी आपला अनुभव माध्यमांसोबत बोलताना व्यक्त केला असून दरम्यान यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे, रतन कांबळे, शेख आसिफ, आकाश लांडगे, विष्णू लांडगे, माधू लांडगे, राजू घाटोळे, विठ्ठल गायकवाड आदींनी यावेळी त्यांचे स्वागत केले.
प्रयागला जाऊन आलात, कुंभमेळ्यात जाऊन आलात, कसा प्रवास होता, काय अनुभव आलाय आपल्याला?
हर हर महादेव. मी किसन आसाराम लांडगे.
जालन्याहून तर प्रयागराज महाकुंभाला आम्ही गेलो. शंकर भैया, रमेश बोरगावकर, वैभव राऊत, मी, आम्ही सोबत गेलो. प्रवास चांगला झाला, सुखाचा आनंदात झाला. फक्त एवढं झालं की तिथे काही दुर्घटना झाली, त्याच्या चिंताजनक आहे. पण असं आहे की हे एकशे चाळीस वर्षानंतर जे हे योग आलेलं आहे, हे आमच्या नशिबामध्ये आलेलं आहे. आमच्या आईवडिलाच्या नशिबामध्ये होतं. आमच्या भावाच्या योगानं मला जायचं प्राप्त पडलं ते. त्यांनी मला काही पैसे दिले जायला, त्याच्यानं मला ते दर्शन घडण्यात आलं. त्यांचा आभारी आहे.
काय अनुभव आला तिथं?
अनुभव असा आला की जीवनाचं एकदम सार्थ झाल्यावानी झालं साहेब. जीवन एक सार्थ झालं.
एक कसा अनुभव होता? आपण तिथं स- शाही ना स्नान केलंय, कसा अनुभव होता?
प्रत्येक स्नानामध्ये असं वाटलं की एक नव्या दुनियामध्ये आहे, एक म्हणजे देवलोकामध्ये असल्यावानीच वाटलेलं साहेब.
घरी आल्यावर आपण काय प्रसादी वगैरे वाटप केलं?
प्रसाद वाटला, आईवडिलाचं दर्शन घेतलं, मोठ्या भावाचं दर्शन घेतलं, मित्रमंडळीचं घेतलं, मुलाबाळाचं घेतलं.
काय सांगाल या निमित्तानं आपण आणखी?
काय नाही, पाच सहा डुबक्या मारल्या, भावाच्या नावानं मारल्या, आईच्या नावानं, वडिलाच्या नावानं, मित्राच्या, परिवाराच्या. ह्याला सुख समृद्धी आनंदात राहावं सगळा परिवार.
कृषी विभाग जालना जिल्ह्याच्या वतीने कृषी तरंग सन दोन हजार चोवीस पंचवीस क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आज पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर करण्यात आलंय. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
कृषी विभाग जालना जिल्ह्याच्या वतीने कृषी तरंग सन दोन हजार चोवीस पंचवीस क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आज पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा कृषी अधीक्षक गहिनाथ कापसे, प्रकल्प संचालन जे पी शिंदे, महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर, कृषी विकास अधिकारी पी बी बनसावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रत्येक तालुक्याने विविध वेशभूषा परिधान करून कृषीविषयक राबवल्या जाणाऱ्या योजनाबाबत पथसंचलन आणि सादरीकरण केले. जलतारा, जलशिवार, पालखी, महाराष्ट्रातील वारसा, कुंभमेळा, वारकरी संप्रदाय जे पथसंचलनाद्वारे सादरीकरण केले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी देखील आज क्रिकेटमध्ये सहभाग नोंदवून अनेक चौकार आणि षटकार लगावले.
जालना समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला प्रत्येकी एकरला दीड कोटी इतका भाव मिळावा यासाठी दिलीप राठी यांच्यासह जमीनधारक शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन उपोषण सुरू केलंय. अनेक शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा देखील यापूर्वी इशारा दिला होता, मात्र या संदर्भात प्रशासन दखल घेतले नाही. प्रशासनाने एक समिती नेमून आमच्या समस्येवर तोडगा काढावा, येत्या चार फेब्रुवारीपर्यंत जिल्हा प्रशासनानं आपली भूमिका स्पष्ट करावी असं आंदोलनकर्ते दिलीप राठी यांनी म्हटलंय.
नाही, ठिकठिकाणी भाव बदलतोय ना. आम्ही काय प्रत्येक ठिकाणी दीड कोटी नाही, आपण इथं बसला ते झालर क्षेत्रात येतं. तर जेवढा हा एरिया आहे महानगरपालिका, जेवढं देवमूर्तीचं जात आहे, पानशेंद्र्याचं जात आहे, मला वाटतं तुमच्या खरपुडीचं जात आहे, हे अगोदरच याच्यात आलंय. महानगरपालिका जेव्हा जाहीर झाली एकोणीस गावं हे झालर क्षेत्रात आले, ते आपोआपच त्याला स्क्वेअर फीटचा रे रेट लागू झाला. येलो ग्रीन विन काही लागत नाही त्याला. तर आम फक्त एक म्हणणं आहे आमचं की इथं दीड कोटी आहे बाजारभाव, त्याचे रजिस्टर बरं असं काही नाही की आजच सगळं बोगस सांगायचं तुम्हाला, जे कागदावर झालेत एकदम बॉन्ड पेट एक रजिस्ट्री दिली ना दोन हजार अठराची ह्या परिस परिसरातली रजिस्ट्री दिली चौधरी नगरची, ज्या देवमूर्तीमध्ये येतं एक कोटीची रजिस्ट्री येते एकेरी.
तर मग हे सगळं रेकॉर्डवर आहे. आणि बरं एवढं जाऊ द्या, आमचं काय म्हणणं आहे, एक तज्ज्ञांची समिती नेमा. तज्ज्ञ कोण असतील अधिकारी, जे ज्यांच्यावर आमचा पूर्ण प्रशासनावर विश्वास राहिलेला आहे पुऱ्या मराठवाड्याचा, असे सुनील केंद्रेकर साहेब असतील, तुमचे विजयकुमार फड साहेब असतील, असे अधिकारी नेमा. दोन पत्रकार नेमा की जे तटस्थपणे भूमिका मांडू शकतील, जे शेतकऱ्यांच्या वार्तांकनात नेहमी, तुमच्यातलं कोणी दोन पत्रकार नेमा, दोन शेतकरी नेमा की ज्यांना पूर्ण नॉलेज आहे किंवा कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, आणि दोन सामाजिक कार्यकर्ते नेमा. आणि ते त्यांनी जर ठरवलं की दीड कोटी नाही तर पन्नासच लाख आहे, ते आम्ही मान्य करू. पण तुम्ही विचारायलाच तयार नाही ना, बाई तुमचं नेमकं काय दुखणं आहे, आम्ही आत्मदान का करावं? बरं भालेराव साहेब दोन दोनशे शेतकरी आत्मदानाचा इशारा देतात. आतापर्यंत आम्हाला साधं परवा एक फक्त तलाठी मंडळ अधिकारी आले, जिथं आम्हाला कलेक्टरची यायची अपेक्षा आहे, ते म्हणे तुमचं काय, म्हणलं तर तू आमचा प्रश्न सोडवणार आहे का? आणि मग तुमचं निवेदन म्हणलं याच्याबरोबरच दिलंय ना, आत्मदानाच्या इशाऱ्याबरोबर आमचं म्हणणं दिलेलं आहे. कुठलीच नाही दखल, काहीच नाही आजपर्यंत आपण बसलाय आजपर्यंत कुणीही, आणि आमची दखल कुणी घ्यायची माहिती का? अधिकार कोणाला आहे ते? कलेक्टर जी समिती त्यांनाच अधिकार आहे, जे आम्ही म्हणतोय ते ते त्यांनीच यावं लागणार आहे. आणि आमची आणखीन एक मागणी की आता आम्ही न मंत्रालयात जाणार न कुठे जाणार, जे काय सोक्षमोक्ष होईल ते इथं येऊन होईल. इथं तुम्ही लेखी आश्वासन द्या आम्हाला की बा आम्ही याच्यात बरोबर मार्ग काढू, हे सगळं जे चुकलं असेल ते आम्ही म्हणतोय ते पूर्णच चुकलं असं तुम्ही गृहीत धरू नका. तुम्ही प्रत्येकाच्या प्रत्येक जागेवर वेगवेगळं असेल, प्रत्येकाचं दुरुस्त करू, त्याचं समाधान करू, त्याला योग्य मोबदला देऊ, त्याच्यावर अन्याय होणार नाही. जर ग्वाही त्यांनी दिली एक कागदावर तरच आमचं हे थांबणार आहे, ते असेच निरंतर चालू राहणार.
जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाची आढावा बैठक शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यामध्ये अनेक विषयांवर चर्चा करून उपस्थितांना मार्गदर्शन देखील करण्यात आलं.
जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण विभागाची आज आढावा बैठक कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह प्राथमिक शिक्षण अधिकारी कैलास दातखिळ यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. यामध्ये ज्या ठिकाणी शिक्षक नाही त्या ठिकाणी शिक्षक देता देता येईल या विषयावर आणि अन्य विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेस जालनाहून नांदेडकडे जात असताना ट्रक चालकाने ट्रक रेल्वे पटरीवर घातला. लोको पायलटने प्रसंगावधान राखून रेल्वे थांबल्यानं मोठा अपघात टळला.
मुंबईहून नांदेडकडे जाणाऱ्या तपोवन एक्सप्रेसचा अपघात होता होता टळलाय. रेल्वे चालकाच्या प्रसंगावधानाने हा अपघात टळलाय. तपोवन एक्सप्रेस जालन्याहून नांदेडकडे जात असताना सारवाडी जवळ एका ट्रक चालकाने ट्रक थेट रेल्वे पटरीवर चढवला होता.
ट्रक आणि धावत्या रेल्वेत काही अंतर बाकी असतानाच अचानक रेल्वे चालकाने रेल्वे थांबवल्याने हा रेल्वे आणि ट्रकचा समोरासमोर होणारा अपघात टळलाय. रेल्वे चालकाने प्रसंगावधान राखून रेल्वे थांबवल्याने रेल्वेतील प्रवासी खाली उतरले आणि त्यांनी या घटनेचा व्हिडिओ शूट केलाय. दरम्यान ट्रक रेल्वे पटरीखाली घेतल्यानं रेल्वे नांदेडकडे रवाना झाली आहे. घटनेची माहिती मिळताच आर पी एफचे पोलीस निरीक्षक पवन इंगळे, उपनिरीक्षक विजय वाघ आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. तपोवन एक्सप्रेस दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांनी जालना येथून निघून दोन वाजून अडतीस मिनिटांनी सारवाडी आणि कोंडीच्या मध्येच थांबली होती. या संदर्भात पोलीस उपनिरीक्षक यांना विचारले असता घटनास्थळी ट्रक चालक उपलब्ध नसल्याने हा घातपात आहे की आणखी काय हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नाही, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
याबरोबर जालना बातमीपत्र इथे संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.